तुकाराम महाराज या अभंगात काय म्हणतात? काय सांगू आता संताचे उपकार. संताचे किती उपकार आहेत. आपल्याला उपकार वाटतात कोणाचे? आई वडिलाचे, मालकाचे, सासू सासऱ्याचे, सगळ्याचे उपकार वाटतात. त्यांचे उपकार आहेत बरं का, काय त्यांचे बी उपकार आहेत, पण त्यांच्या उपकारातून आपल्याला संसारात लोटलं का संसारातून बाहेर काढलं? मध्ये लोटलं आणि बाहेर काढणारे काय येत? संत येत, सद्गुरू येत. काय म्हणून म्हणले की काय सांगू आता. आता हा शब्द कसातला घातलाय? काल नाही म्हणले, उद्या नाही म्हणले, आता म्हणले. आता म्हणले म्हणजे वर्तमान काळातला शब्द आहे. आणि ह्या वर्तमान काळात जगण्यासाठी आपल्याला काय संतांची गरज आहे बरं. याचे यावत आपल्याला सद्गुरूची एवढी गरज आहे, पण आपल्याला गरज वाटते का सद्गुरूची? नाही नाही. आपल्याला गरज कोणाची वाटते? बाकी सगळ्यांची गरज वाटते, पण आपल्याला गुरुची गरज वाटत नाही. गुरुची आठवण केव्हा येते? आज गुरु पौर्णिमेला. काय गुरु पौर्णिमेला, पण होईना कैस का होईना, पण गुरु पौर्णिमेला का होईना आठवण आली. भाग्य म्हणा, काय म्हणा, भाग्य म्हणा. आणि मग म्हणायचं उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडीला.
धन्य धन्य धन्य.